नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. नगर परिषद निवडणूक रणसंग्राम पेटला. परंडा नगर परिषद अध्यक्षपद ओबीसींसाठी आरक्षित. महाविकास आघाडीकडून अध्यक्षपदासाठी ईस्माईल कुरेशी यांच्या नावाची जोरदार चर्चा. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे कट्टर समर्थक ईस्माईल कुरेशी यांना संधी देणार का, जिल्ह्याचे लक्ष. अध्यक्षपदाच्या लढतीत कुरेशी फाईट देणार, चर्चा रंगल्या. सौदागर विरुद्ध कुरेशी लढत होणार का, मतदारांचे लागले लक्ष. या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीच्या आरक्षणाची घोषणा होताच परंड्यातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. यंदा नगर परिषद अध्यक्षपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित असल्याने अनेक नेत्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. महाविकास आघाडीच्या गोटात ईस्माईल कुरेशी यांच्या नावाची जोरदार चर्चा रंगली आहे. माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे विश्वासू कार्यकर्ते माजी उपनगर अध्यक्ष ईस्माईल कुरेशी हे शांत, मनमिळाऊ आणि जनतेत लोकप्रिय असल्याने त्यांना आर अध्यक्षपदासाठी योग्य उमेदवार मानले जात आहे. कुरेशी यांनी ज्ञानेश्वर पाटील यांच्या पडत्या काळातही निष्ठा जपली असून पक्षनिष्ठा आणि जनसंपर्क यामुळे त्यांच्या उमेदवारीला जनतेचा पाठिंबा मिळू शकतो असा कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे परंडा नगर परिषद निवडणुकीत सौदागर विरुद्ध कुरेशी असा थरारक सामना रंगण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या गोटात उमेदवारीवर अद्याप अंतिम निर्णय झाला नसला तरी शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख रणजित पाटील आणि त्यांच्या आघाडीतील इतर घटक पक्षांचे नेते लवकरच उमेदवार निश्चित करणार असल्याचं समजतंय. कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण आलं असून महाविकास आघाडीनं योग्य उमेदवार न दिल्यास मागचे दिवस पुन्हा येतील अशी शक्यता काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान निवडणुकीचा कार्यक्रम अद्याप जाहीर झाला नसला तरी परंड्यातील राजकीय वातावरण तापलेलं दिसत आहे. सर्वांचं लक्ष आता महाविकास आघाडी कोणाला उमेदवारी देते याकडे लागलं आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.